नमस्कार, Sarv Kitchen Recipeमध्ये मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक नवीन आणि छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर माझी रेसिपी बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटासा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा रवा आणि बटाट्याचा अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असा नाश्ता बनवण्यासाठी 1 वाटी बारीक रवा या ठिकाणी मी घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही हवं तर त्याला मिक्सरला थोडंसं बारीक करून देखील घेऊ शकता. आता आपण या रव्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. तर बघा, अशा प्रकारे मी रव्याला मिक्सिंग बाउलमध्ये टाकून घेतलेले आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजलेला होता सेम त्याच वाटीने मी या ठिकाणी 1 वाटी इतकं गरम पाणी देखील घालत आहे. गरम पाणी घातल्याने काय होते की रवा छान असा फुगला जातो, शिवाय नाश्त्याला बाइंडिंग देखील मस्त अशी येते. तर बघा, संपूर्ण रव्याला मस्त असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. गरम पाणी घातल्यामुळे यामध्ये ताबडतोब गाठी वगैरे होण्याची देखील शक्यता असते. तर अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने प्रेस करत आपण यातील गाठी वगैरे चांगल्या प्रकारे फोडून घेऊया. संपूर्ण गाठी वगैरे व्यवस्थित अशा फोडून झाल्या की यावरती झाकण ठेवून साधारणतः 4 ते 5 मिनिटांपर्यंत याला साईडला ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून रवा मस्त असा फुगला जाईल. नंतरच आपण बाकीची तयारी करूया. 5 ते 6 मिनिटं झाले की यावरचे झाकण काढू आणि रव्याला चेक करूया. तर बघा, रवा या ठिकाणी अगदी छान असा फुगलेला आहे. यामध्ये आपण 1 वाटी इतके पाणी टाकलेले होते, तर संपूर्ण पाणी रव्याने शोषून घेतलेले आहे. आणि पुन्हा याची कन्सिस्टन्सी देखील तुम्ही बघू शकता, खूप छान असा मऊसूत आणि घट्टसर हा रवा या ठिकाणी दिसत आहे. तर कन्सिस्टन्सीला ॲडजस्ट करण्यासाठी आपल्याला यामध्ये काही पाणी टाकावं लागेल, परंतु त्याआधी आपण यामध्ये काही भाज्या टाकून घेऊ. तर भाज्यांमध्ये मी 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, सोबतच एक छोट्या साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो, जवळपास 2 चमचे इतकी बारीक चिरलेली शिमला मिरची आणि 2 ते 3 चमचे किसलेले गाजर यामध्ये घालत आहे. तर बघा, अशा प्रकारे गाजर घेतलेले आहे, यालाही घालून घेऊ. आणि यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा किसलेले अद्रक आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकून घ्यायची आहे. हा रव्याचा नाश्ता बनवताना भाज्या हवं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही टाकू शकता, म्हणजे पत्तागोबी किंवा पालकाचा देखील तुम्ही यामध्ये वापर करू शकता. यानंतर आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. तर मसाल्यांमध्ये मी अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर, सोबतच या ठिकाणी अर्धा चमचा गरम मसाला, पाऊण चमचा कुटलेली लाल मिरची आणि पाऊण चमचा यामध्ये मी हळद पावडर टाकत आहे. कुटलेली लाल मिरची या ठिकाणी पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही हो तर स्किप देखील करू शकता. यानंतर शेवटी चवीनुसार मीठ घेतलेले आहे, तर जवळपास 1 चमचा मिठाचा वापर केलेला आहे.
आता आपण यामध्ये 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे टाकून घेऊ. 2 मध्यम आकाराच्या बटाट्यांना मी व्यवस्थितपणे उकडून रूम टेम्परेचरवरती थंड करून घेतलेले होते आणि यानंतर छोट्या किसणीच्या साहाय्याने आपण याला किसून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर हाताने मॅश देखील करून टाकू शकता, परंतु बऱ्याचदा काय होते की मॅश करताना यामध्ये गाठी वगैरे राहतात आणि यानंतर नाश्ता बनवताना नाश्त्याला शेपही चांगल्या प्रकारे देता येत नाही. त्यामुळे शक्यतो बटाटा उकडल्यानंतर त्याला किसणीनेच किसून घालायचे आहे. मसाले, भाज्या आणि बटाटा संपूर्ण जिन्नस आपण या रव्यासोबत छान अशा मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे रवा आणि भाज्या वगैरे आपण छान अशा एकजीव करून घेऊ आणि नंतरच यामध्ये पाणी वगैरे घालायचं आहे. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता संपूर्ण भाज्या आणि आलूला आपण या रव्यासोबत छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सीला ॲडजस्ट करण्यासाठी पुन्हा आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर जवळपास 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. संपूर्ण पाणी एकदाच न टाकता थोडं थोडं करत यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर सुरुवातीला अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि यानंतर पुन्हा जी उरलेली अर्धी वाटी आहे ती देखील यामध्ये मी टाकून देत आहे. म्हणजे अगदी परफेक्ट अशा कन्सिस्टन्सीचे बॅटर या ठिकाणी तयार होईल. सुरुवातीला रवा भिजवताना आपण 1 वाटी कोमट पाण्याचा वापर केला होता आणि पुन्हा यामध्ये मी कन्सिस्टन्सीला ॲडजस्ट करण्यासाठी 1 वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. म्हणजे 1 वाटी रव्यासाठी जवळपास 2 वाट्या पाण्याचा आपण या ठिकाणी वापर केलेला आहे. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता अगदी छान अशा परफेक्ट कन्सिस्टन्सीचं बॅटर या ठिकाणी तयार झालेलं आहे. म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर आता आपण ताबडतोब नाश्ता बनवण्यास सुरुवात करायची आहे. याकरता गॅसवरती एक नॉनस्टिक पॅन मी अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलेला होता. पॅन गरम झाला की यावरती आपण अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा इतकं तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की ताबडतोब यामध्ये थोडीशी सफेद तीळ टाकून घेऊ आणि यानंतर 1 ते 1.5 चमचा बॅटर घेऊन आपल्याला अशा प्रकारे हलकंसं पातळसर पसरवून घ्यायचं आहे. यानंतर याच्या दुसऱ्या साईडने देखील आपण थोडीशी सफेद तीळ टाकून घ्यायची आहे. यामुळे नाश्ता दिसण्यास अधिकच आकर्षक दिसतो, शिवाय खाण्यास देखील खूप टेस्टी अशा पद्धतीचा तयार होतो. तर बघा, दोन्ही साईडने छान अशी तीळ टाकून झाले की यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवर जवळपास 2 ते 3 मिनिटांपर्यंत याला शेकून घ्यायचं आहे. म्हणजे जोपर्यंत याची वरची बाजू छान अशी कोरडी होत नाही तोपर्यंत आपल्याला याला शेकून घ्यायचे आहे. जवळपास 3 ते 4 मिनिटं झाले आहे. तर आता आपण वरच्या साईडने देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि यानंतर अलगदपणे नाश्त्याला दुसऱ्या साईडने सेकण्यासाठी पलटवून घेऊया. आणि बघा, एका साईडने नाश्ता अगदी छान असा भाजलेला आहे. खूप छान असा खरपूस रंग देखील या नाश्त्याला आलेला आहे. तर आता आपण अशा प्रकारे प्रेस करत दुसऱ्या साईडने देखील छान असं भाजून घ्यायचं आहे. लहान मुलांना आलू मसाला किंवा पराठ्याचा कोणताही प्रकार असो खायला फार आवडते. तर अशा वेळी कोणत्याही प्रकारची आलू मसाल्याची स्टफिंग न बनवता, पीठ वगैरे न भिजवता अवघ्या 10 मिनिटांमध्ये तयार होणारा आलू मसाल्याच्या चवीचा अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असा नाश्ता तुम्ही मुलांना टिफिनसाठी तसेच सकाळच्या नाश्त्यासाठी देखील बनवून देऊ शकता. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता रवा आणि बटाट्याचा चिला या ठिकाणी तयार झालेला आहे. खूप छान असा सुरेख रंग देखील या चिल्याला आलेला आहे. तर आता आपण सेम प्रोसेसने बाकीचे संपूर्ण उरलेला नाश्ता देखील अशा पद्धतीने बनवून तयार करायचा आहे.
शक्यतो मुलं भाज्या वगैरे खाण्याचा देखील फार कंटाळा करतात, तर आजच्या व्हिडिओमध्ये आलू आणि रव्यासोबतच आपण भरपूर असा भाज्यांचा देखील वापर केलेला आहे, त्यामुळे हा नाश्ता अधिकच पौष्टिक अशा पद्धतीचा तयार होतो. किचनमध्ये उपलब्ध असलेल्या बेसिक गोष्टींचा वापर करून अवघ्या 10 मिनिटांमध्ये तयार होणारा रवा आणि बटाट्याचा अतिशय चविष्ट आणि पौष्टिक पदार्थ सकाळी नाश्त्यासाठी तसेच मुलांच्या टिफिनसाठी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी Sarv Kitchen Recipe या आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.